असंच वेडापणा करत एक मी रील शूट केला आहे आणि आता असंच वेडापणा करत मी व्लॉगची सुरुवात केलेली आहे. हाय, हॅलो, नमस्कार, welcome to our my new vlog. आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली आणि घेऊन आली तुमच्याकरता नवीन व्लॉग. आणि हो, ह्या ड्रेसवरती तुम्हाला दोन व्लॉग कदाचित पाहायला मिळतील, कारण की ऑलरेडी एक व्लॉग आमचा शूट करून झाला आहे. मध्ये मध्ये दक्ष होता. तर ह्या व्लॉगमध्ये फक्त मी एकटी असणार आहे, कारण की मला आवडतं एकटीने राज्य करायला माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्या व्लॉगमध्ये. सो आता मी आली एकटी, ठीक आहे. आणि सुरुवात जरी वेडी वाकडी होती तरी पण आता वेडा वाकडं काही करणार नाही आहे, व्यवस्थित तुमच्यासोबत संवाद साधते. प्रचंड उकडते, प्रचंड उकडते, प्रचंड उकडते. उकडण्याचं काही हेच नाही आहे. मला तर असं वाटतं की आमच्या इथे अजून पावसाळा हिवाळा काही येतच नाही. मला असं वाटतं की 12 महिने उन्हाळाच आहे. हो, कारण की मला प्रचंड उकडत असतं, मला 12 महिने उकडत असतं. मला थंडी तितकीच असते बाहेर गेल्यानंतर ना. आणि मला पाऊस पडत असताना चिकचिक असं अजिबात नको वाटतं आणि गारठा देखील मला लगेच असं भासतो की गार लागते, गार लागते. मला थंडी देखील सहन होत नाही, पण कितीही थंडी असो मला तितकंच उकडतही राहतं, काय माहिती का. पण हे मला लहानपणापासून होतं असं. सो जेनेटिक असेल किंवा मे बी जन्मतच असेल ते. सो असं होतं. आणि खूप दम लागला आहे, कारण की back to back, back to back, back to back video shoot करते आहे. कारण 2 दिवस खूप आराम केलेला आहे आणि 2 दिवसाचा गॅप भरून काढण्यासाठी आज back to back, back to back, back to back video shoot करते. आणि काय बोलायचं होतं विसरून गेले. दक्ष ते सोपे, ते सोप्यांचं इकडं आणून लावतो आता. काय आवर, मी व्हिडिओ एडिट करून देते, व्हिडिओ तुम्ही पोस्ट करा. मी नाही येते आता तुमच्यासोबत कुठं, बाद झालं, कंटाळली. आणि आता मला स्वयंपाक पण रेडी करते मी, तोपर्यंत तुम्ही दोघं जाऊन या. त्याची पण झोप झाली असेल ना. हां. आणि आता ह्यांना मी पाठवते थोडंसं बाहेर दोघांना. मिस्टर आत्ताच आलेत गावाहून आणि आता ते थोडंसं रेस्ट करतात ते. आणि हे दोघं जाते थोडंसं बाहेर. मी आधी व्हिडिओ वगैरे एडिट करून देते ह्यांना, कारण की माझे 2 दिवस झाले गॅप पडले होते, त्यामुळे आत्ताच्या आत्ता व्हिडिओ एडिट करून अपलोड करते. आधी अपलोड म्हणजे व्हिडिओ एडिट करते, ह्यांच्याकडे देते, हे लोक अपलोड वगैरे करत बसते. तोपर्यंत मी करणार आहे जेवणाची तयारी, कारण की अजूनपर्यंत मी काहीही तयारी केलेली नाही आहे. जेवणाची तयारी करायची. आणि आमच्या घरी आज काम सुरू होतं आमच्या सोप्यांचं, कारण की मी खूप आधी सांगितलं होतं सोप्यांचं काम करायचं, बेडचं काम करायचं होतं, परंतु काही कारागीर आलेला नव्हता आणि तो नेमका आज आला होता. सो थोडंसं काम त्यांनी केलेलं आहे, त्यामुळं घरभर पसारा झाला आहे, त्याच्यामुळेच कामाला लेट झाले. त्यात आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे लाईट नाही आहे आणि लाईट नसल्यामुळे प्रॉब्लेम हा होता, म्हणजे आत्ता लाईट आली, तुम्ही म्हणताल किती खोटं बोलते, लाईट तर दिसती आणि लाईट नाही आहे म्हणते. सो तसं काही नाही आहे, ॲक्च्युली दिवसभर लाईट नव्हती, आत्ता लाईट आहे. संध्याकाळी 7 वाजता लाईट आली आणि दिवसभर लाईट नसल्यामुळे मला कुठलंच काम झालेलं नाही, कपड्याची मशीन लावून झालेली नाही. आज खूप कपडे होते, आज आईकडचे पण कपडे होते धुण्याकरता आणि माझे पण खूप कपडे होते, त्यामुळे आज फुल मशीन भरलेली कपड्यांची. सो तर इथून पुढं पुन्हा मला मशीन लावायची, कारण की 7 वाजता 7:30 8 वाजेपर्यंत तर कारागिरीचं काम सुरू होतं, त्याच्यामुळे काय हालचाल करता येत नव्हती आम्हाला. मशीन वगैरे मी सकाळी कपडे भिजवले होते, म्हटलं होतं आज लवकर कपडे वॉश करून टाकावेत मशीनला, परंतु कारागीर लाईट नव्हती, तर कारागीर पण येऊन बसला, पण लाईटच नव्हती दिवसभर, म्हणून ते दादा गेले होते. आणि थोड्या वेळापूर्वी मग लाईट आल्यानंतर मग ते काही इथंच राहतात जवळ, 7-7:30 वाजता लाईट आली, त्या दरम्यान ते आले. सो त्यांनी कटिंग करून ठेवली, आता जोडाजोडी उद्या म्हटले ते येऊन करतो, आता बघू त्याचा कधी मुहूर्त लागतो. सो एक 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 माझं फर्निचर पण होऊन जाईल. मी गेली 2 महिने 3 महिने झाला वेट करते, मी गेली 2-3 महिने झालं वेट करते या गोष्टीचं की कधी घरातलं फर्निचर एकदा होतं आहे, कारण की फर्निचरचं मटेरियल आणून पडलेलं आहे, पण आईचं ऑपरेशनमध्येच निघालं, सासूबाईंचं ऑपरेशनमध्येच निघालं. सो ह्याच्यातून मला अजिबात वेळच मिळत नाही, त्यामुळे ते मटेरियलमुळे ना मला बरेच असे घरातले कोपरे आहेत की मला ते व्हिडिओजमध्ये दाखवता येत नाही, घेता येत नाही, किंवा मला कर्टन देखील चेंज करता येत नाही, किंवा मला काही गोष्टी घरामध्ये इम्प्रूव्हमेंट करायच्या त्या देखील मला करता येत नाही, कारण की जोपर्यंत माझं फर्निचर एकदा सगळं सेट होत नाही आहे तोपर्यंत मी इतर गोष्टींकडे लक्षच देऊ शकत नाही. परत मी कुठेतरी काहीतरी कुठला तरी भाग सजवणार आणि मग फर्निचर कुठे पण लहान झालं मोठं झालं, त्यामुळे मग त्या लोकांनी जर त्या जागा बदलल्या तर मग परत ते एकतर माझं शोपीस किंवा काही ते मग वायाला जाईल, किंवा मग ते इतर ठिकाणी लावण्याजोगं असेल नसेल ते माहिती पडणार नाही. त्याच्यामुळे मी सगळ्याच गोष्टी थांबवल्या होत्या. आणि खूप सुंदर मी अशी फुलं आणलेली आहेत, ही खूप सुंदर असं गणपती डेकोरेशनमुळे मार्केटमध्ये बऱ्याच वस्तू विकायला मिळतात ते. सो त्यातूनच मला ही फुलं मिळाली. तर दुसरी खूप छान अशी मोठी मोठी फुलं आहेत. सो एवढं मोठं मोठं एक फुल आहे, परंतु आम्ही सुरुवातीला ती घेतली आणि ती घेतल्यानंतर ना मग ही फुलं आम्हाला दिसली, मग ही पण फुलं आणली. त्यामध्ये एक व्हाईट कलरचं फुल आणि एक पिंक कलरचं, सो मॅच मॅच.
पाहू. आणि गणपती बसवण्याचं स्वप्न ह्या वर्षी पण पूर्ण होते का नाही ते पाहू, कारण की खूप इच्छा आहे, पण माझी इच्छा अधुरीच राहते, का माहिती का मला नाही कळत आहे. पण मी खूप प्रयत्न करते, पण काहीतरी असे प्रॉब्लेम येतात. लास्ट टाईम पण तसं झालं, लास्ट टाईम पण मला गणपती बसवणं शक्य झालं नाही आणि ह्या वर्षी देखील आता तोच प्रॉब्लेम. आता नेमका 15 दिवसाचा हा गॅप आणि मागे 15 दिवसाचा आई करता गॅप, आता सासू करता गॅप, त्यामुळे आता परत खूप डाऊन झाल्यामुळं परत खूप मेहनत करावी लागेल. कारण की दिवाळीला आपण नाही म्हणून चालत नाही, दिवाळी सर्वात मोठी असते आपल्याकरताच, दिवाळी हा सण सेलिब्रेशन करता आणि त्यावेळेस खर्च पण खूप असतात, आवाक्याच्या बाहेर खर्च जातात, त्याच्यामुळे आत्ता खूप मेहनत करावी लागेल. त्यावेळेस दिवाळीत मी कुठं व्यवस्थित सुट्ट्या घेऊ शकते किंवा दिवाळीत मी ते एन्जॉय करू शकते दिवाळी, नाही तर मग अजिबात नाही. जर आत्ता मी टाळाटाळ केली ना तर मग दिवाळीमध्ये मग माझंच दिवाळा निघाल, सो अशातली परिस्थिती होईल. कारण की आत्ता ऑपरेशनला बराच मोठा खर्च झालेला आहे, तिकडे पण आईच्या वेळेस पण त्यांनी खर्च केला, परंतु आमचं पण खूप नुकसान झालेलं आहे, कारण की आम्ही सतत आईकडे जात होतो येत होतो, त्याच्यामुळे खूप नुकसान तिथं ह्या गोष्टी झालेल्या आहेत आमच्या. त्यामुळे आता खूप बारकाईने विचार करावा लागणार आहे, खूप म्हणजे खूप बारकाईने विचार करावा लागणार आहे आणि पहिलं बिझनेसकडे जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. असं हे काय रडगाणं चालूच असतं, त्यात काही नवीन नाही आहे. कारण की आपण म्हणतो ना, आयुष्य म्हटल्यानंतर ना काही ना काही चढउतार येत असतात. सो असेच काही चढउतार आहे. पण मला सांगायचं हे की माझं गणपतीचं चाललं आहे, अजून पण मनात आहे गणपती बसवावेत, परंतु अजून माझं फर्निचरचं काम नाही झालं. म्हणजे मी ना खूप आधीपासून मिस्टरांच्या मागं लागले होते की आपण यावर्षी गणपती बसवू फायनली आणि त्याच्या आधी तुम्ही फर्निचरचं काम करून घ्या. पण मग तेच आईचं ऑपरेशन नाही वेळ मिळाला, सासूबाईंचं ऑपरेशन नाही वेळ मिळाला आणि आता गणपतीला अवघे 5-6 दिवस राहिलेले आहेत, 7-8 दिवस म्हणा. आणि अजून माझा घरातला पसाराच नाही आवरलेला. आज दादांनी येऊन थोडंसं काम केलं आहे, पण अजून बेडचं काम राहिलं आहे, सोप्यांचं काम राहिलं आहे. सोपे म्हणजे मला यल आकारामध्ये 2 सोपे हवेत, त्यामुळे आता ते कधी होतील ते माहिती नाही. आज फक्त एकच सोप्याचं त्यांनी काम केलं आहे, ते पण पूर्ण नाही आहे, फक्त कटिंग झालेलं आहे. मग तो यल आकाराचा तो कधी कंप्लीट करणार, त्याला फोम आणणे, त्याला सगळ्या त्या गोष्टी आहेत, त्याला मॅचिंगचं तसं कवर आणणं, ह्या त्या गोष्टी त्यांनी त्या सगळ्या जोखूम आमच्यावर दिल्यात की तुम्ही मार्केटमध्ये जा, तुम्हाला आवडेल ते घेऊन या. सो त्यांनी ॲड्रेस दिला आहे, पण त्यात पण आमच्या दोघांना जाऊन वेळ काढावा लागेल. असं सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप असं थोडंसं माझं मन नाराज आहे, रियालिटी सांगायचं म्हटलं तर. कारण की ज्यावेळेस आपण खूप आतुरतेने एखाद्या गोष्टीची वाट पाहत असतो ना, आणि ती गोष्ट जर कंप्लीट नाही झाली तर माणसाचं मन खूप नाराज होतं. सो माझं पण तसंच काहीतरी झालं आहे, मी दाखवत नाही कोणाला, पण रियालिटी सांगू तर थोडीशी मी नाराज झाले, कारण की खूप इच्छेने मला काहीतरी करायचं होतं, गणपती बाप्पा घरात आणायचे होते आणि माझ्या मनोभावाने त्यांची पूजा अर्चना करायची होती, परंतु तळ्यात मळ्यात अजून आहे. बघू गणपती बाप्पांची कृपा जेव्हा आपल्यावर होईल त्यावेळेस होईल ती गोष्ट. असं बोलायचं आणि थोडंसं शांत बसायचं, कारण की गणपती बाप्पांना इतक्या घाणीत म्हणजे घर तसं स्वच्छ आहे, पण पसारा पसारा इथं तिथे पसारा पडला आहे ना, त्याच्यामुळे ते कुठेतरी घाण होतंच. कारण की कुठेतरी फर्निचरचं तुम्हाला पण पाहिलं असेल तुम्ही, किंवा तुम्हाला याचा अनुभव असेल की घरामध्ये फर्निचर ज्यावेळेस आपण विकत आणतो त्यावेळेस डोक्याला हेडेक नसतं, पण ज्यावेळेस आपण बनवून घेतो ना टिकाऊ टिकाऊ म्हणून, त्यावेळेस कितीतरी तो पसारा घरात होतो. सो ते झालेलं आहे, पूर्ण घरभर फर्निचरचा पसारा आहे. म्हणजे किचनमध्ये थोडंसं फर्निचर ठेवलं आहे, बेडरूममध्ये थोडंसं फर्निचर ठेवलं आहे, म्हणजे आणून ठेवलेलं. आता ते व्यवस्थित सेट करणं, ते बनवणं वगैरे वगैरे वगैरे. सगळीकडे प्लाय, जिथं जागा भेटेल तिथं प्लाय आणून ठेवलेत. म्हणजे दाखवलं ना तर तुम्ही हैराण होताल. कटिंग केलेले प्लाय कसे ठेवलेत, म्हणजे पूर्ण अशी कुठली जागाच नाही की तिथं ह्या लोकांनी कटिंग केलेले प्लाय नाही ठेवलेले. प्रत्येक ठिकाणी कटिंग केलेले प्लाय वगैरे ठेवलेले. मग ते जसं जसं त्या दादांना वेळ मिळतो तसं तसं ते येतात, ते कटिंग करतात. ते कधी आम्हाला वेळ नसतो, आम्ही इकडे पळ तिकडे पळ, ह्या हॉस्पिटलमध्ये येतात, कधी गावाला अमकं ढमकं, त्याच्यामध्ये आमचं ते सगळं राहूनच जाते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एवढ्या सगळ्या पसाऱ्यामध्ये त्या गणपती बाप्पांना आणून बसवायचं म्हणजे ते खूप मोठा टास्क आहे. आणि जर गणपती बाप्पांचीच कृपा झाली आणि त्याच्या आधी सगळ्या गोष्टी माझ्या मनासारख्या झाल्या तर नक्कीच ती गोष्ट पण होईल. मग इझिली ती गोष्ट मला करता येईल आणि खूप आनंदाने मला करता येईल. सो आता एवढीच मनातली इच्छा मी तुमच्यासमोर सांगू शकते, बाकी असं काही नाही आहे, बाकी असं काही नाही आहे. बाकी जे रुटीन आहे ते रुटीन आहे, बाकी जे आयुष्यात चढ उतार यायचे ते येत चालले. बाकी काय सोनाली आहे ती आहे, फक्त तुम्ही प्रेम कमी करताय असं कधी कधी जाणवतं मला. तसं काही करू नका. प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा, प्रत्येक व्हिडिओला कॉमेंट करत जा आणि भरभरून प्रेम करत जा. आणि आमच्या दोघांचे कॉमेडी व्हिडिओ कसे वाटतात हे देखील नक्की सांगत जा. बाकी स्वतःची काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या. बाय.